स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि नवीन व्हिडिओवर. तर आपण खूप दिवसानंतर आता व्हिडिओ टाकतोय आणि तुमच्याशी खूप दिवसानंतर मी व्हिडिओद्वारे भेटत आहे, तर त्याबद्दल क्षमा असावी. तर आपण आज पाहणार आहे राजगड. तर राजगडाची पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला देणार आहे मी, जसं की बालेकिल्ला असो किंवा सुवेळी माची असो, या अशा बऱ्याच इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओवर कंटिन्यू बघत राहा आणि स्किप करू नका व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असताल तर चॅनलवर. ओके, तर कंटिन्यू करा, तुम्हाला दाखवेन मी व्हिडिओ ह्याच्यामध्ये.
तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आपण आलेलो आता राजगडाच्या पायथ्याशी. हे पाहू शकता, हे जे पार्किंग आहे खाली आणि ही टू व्हीलरची पार्किंग ह्या साईडला आहे, 20 रुपये प्रमाणे घेते. तर ही फोर व्हीलर पार्किंग ह्या साईडला तुम्ही पाहू शकता. तर आपण चाललेलो आता वर इथून. हे पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारचं इथून एंट्री आहे ह्या गडाच्या वर जायला. तर चला मग आपण आता डायरेक्टली भेटू वर. डायरेक्टली इथं जायला भरपूर वेळ लागणार आहे आता. ओके, तर कसं आहे मित्रांनो, पहिली गोष्ट तर आवड असणं खूप महत्त्वाचं आहे किल्ले, गड किल्ले वगैरे फिरण्यासाठी. तर आपण भरपूर फिरतो, पण हा जो आहे राजगडाचा पहिलाच आपला, ह्याच्यात सिंहगडला भरपूर वेळा गेलोय, बऱ्याच गडांवर गेलोय. असं म्हणतात की हा जो गड आहे राजगड, हा गड शिवाजी महाराजांच्या ज्यावेळेस स्टार्टिंगला झालं त्यावेळेस, एक मिनिट, हा जो गड आहे असं म्हणतात की गडांचा राजा म्हणून असं घोषित केलं होतं, का तर हा सगळ्यात उंच होता. आणि रायगडाच्या अगोदर जे सगळं म्हणजे महाराजांनी जी राजधानी म्हणून घोषित केलं होतं तो हाच किल्ला. ओके, तर चालायला खूप वेळ लागणार आहे, तर आपण डायरेक्टली भेटू वर. ओके, हे सगळं पाहण्यासाठी नशीब लागतं मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये जन्म घेणं गरजेचं आहे यासाठी. तिकडे जे पाहताय तुम्ही तो आहे तोरणा किल्ला आणि हा आता आपण जे चाललोय तो आहे राजगड.
तर मित्रांनो, फायनली आपण इथं वर आलेलो आहे. ओके, तुम्ही पाहू शकताय, हे जे पाहताय, समोरचं जे पाहताय, हा तोरणा किल्ला आहे. हे पूर्ण असा गड किल्ला आहे. इकडे पाहू शकता ह्या वाला. इथं आपल्याला जायचं वर आता. हा पहिला पाहून घ्या, हा जो आहे हा पाली दरवाजा आहे. तर आपण चाललेलो आहे आता तिकडेच. ओके, तर कसं असतं मित्रांनो,
तर महाराष्ट्रामध्ये राहताय ना तुम्ही मित्रांनो, तर माझं एवढंच सांगणं आहे की महाराष्ट्रातली जेवढी सुंदरता आहे तेवढी कुठल्या दुसऱ्या राज्यांमध्ये तुम्हाला बघायला भेटणार नाही. म्हणजे असं नाही की तुम्ही म्हणजे जास्त काही तुम्हाला लागत नाही आहे पैसे याच्यासाठी, थोडेफार लागतात आणि याच्यामध्ये तुम्ही फिरून येऊ शकता. आवड निर्माण करणं हे गरजेचं आहे. तर तुम्हाला आवड कशात आहे ते पण महत्त्वाचं आहे. ज्याच्या त्याच्या मार्गानुसार जो तो व्यक्ती येऊन म्हणजे जाऊन वगैरे भेट देऊ शकतो अशा पर्यटन स्थळांना. तर चला आपण व्हिडिओ कंटिन्यू करत राहा, तुम्हाला सगळं काही दाखवणार आहे मी याच्यामध्ये. तर जर आवडला तर नक्की लाईक करा, कारण तुमच्या एक लाईकमुळं आपल्याला आहे ना मोटिवेशन भेटतं मित्रांनो. आणि मोटिवेशन भेटल्यानंतर आपल्याला असे काही व्हिडिओ टाकायला पण मजा तेवढीच येते. आणि नवीन जरी तुम्ही असताना कोणी तरी तर आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करून जावा आणि नेहमीचे व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला घंटीला तुम्ही क्लिक करून जावा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील.
कोणता दरवाजा माहीत नाही, तरी पण जाऊ आपण.
What a view! जोरात नाही. हा. जय.
तर मित्रांनो, आपण आलोय ह्या मेन दरवाजापाशी, पाहू शकताय तुम्ही.
ब्लॉगचं नाव ब्लॉग विथ अक्की म्हणून आहे. Blog with Akki, with Akki. <laughs> Okay okay, thank you. तर <laughs> मित्रांनो, आपण फायनली इकडे पोहोचलेलो आता. पाहू शकता हे हा गड आहे. तर मित्रांनो, ह्या साईडला जे आहे पाहू शकता इकडं ते इथं पद्मादेवी मंदिर आहे, मागं रामेश्वर.
तर बालेकिल्ल्यावर जाताना असा अरुंद काही असा रस्ता तुम्हाला पाहायला भेटेल. म्हणजे चढण्यासाठी जाण्यासाठी असा काही छोटासा रस्ता आहे. याच्यामध्ये समोरून येणारे एकच टाईम आणि किंवा खालून वर जाणारी एकच टाईम असे जाऊ शकतात. तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारचा काही रस्ता आहे हा.
तर नमस्कार मित्रांनो, फायनली आपण इकडं गडाच्या एकदम वरच्या टोकाला आलेलो. इथं पाहू शकताय, हाच तो स्पॉट आहे. ओके,
काय म्हणताय ते?
तिकडे जायला आहे काय रस्ता? आहे का?
मेन दरवाजा.
अरे बापरे.
तर गडाच्या तुम्ही पाहू शकता मित्रांनो, गडाच्या इतक्या वर आलो आपण तरी सुद्धा तुम्ही पाहू शकता इथं वरच्या साईडला पाणी. म्हणजे शिवरायांनी ज्यावेळेस किल्ला बांधला त्यावेळेस लोकांची पण काळजी करून इथं नाही का असं म्हणजे दगड करून पाणी साठवण्याचं हे साधन केलं होतं. तर त्या काळी स्वच्छ ठेवत होतं, आता थोडंसं स्वच्छ राहत नाही याच्यामध्ये पाणी, पाहू शकता इथं. तर मित्रांनो फायनली काही पाहू शकता तुम्ही, एवढीच काही ती सुंदरता लोक पाहण्यासाठी येतात. ही नदी आहे, ही पाहू शकताय. आणि गाड्याच्या एवढ्या वर आलेलो आपण. ओके, आणि इकडे पण जायचं आपल्याला, पण ते खालनं रस्ता, इथून नाही वरून रस्ता. ओके, असंच काही इथलं नजारा बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो हे जे पाहताय तुम्ही हे आहे बाजारपेठ. हे पाहू शकता इथं पाण्याची टाकी आहे इथं, आणि इकडं ही बाजारपेठ आहे अशी मोठ्या प्रमाणात. कधी आलात तर ही व्हिजिट करू. तर मित्रांनो हे पाहू शकता आपण जे चाललेलो आहे आता सुवेळा माचीकडे चाललेलो आहे. इथून स्टार्ट आहे, हे स्पॉट आहे. इथून हा जो रस्ता जातोय तो बालेकिल्ल्याकडे जातो आणि इथून हा जो रस्ता जातोय तो सुवेळा माचीकडे जातोय. चला तर मग भेटू तिथं.
असं म्हणतात मित्रांनो की हा जो गड आहे राजगड, याला राजांचा गड आणि गडांचा राजा असं देखील म्हटलं जातं. कारण ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापनेचं म्हणजे जे स्वप्न घेतलं होतं ते हे स्वप्न इथेच त्यांनी पूर्ण या गडावरूनच पूर्ण केलं होतं. आणि त्यांच्या काळात ह्या अगोदर म्हणजे त्यांनी ज्यावेळेस शपथ घेतली होती त्याच्या अगोदरपासून स्वराज्याची जी पहिली राजधानी घोषित ज्याला केली होती ती म्हणजेच राजगड. त्यामुळे या गडाचं आणि दुसरं गोष्ट अशी की या गडाला बहमनी म्हणून असं सुद्धा नाव दिलं गेलं होतं. कारण याचं कसं आहे, या गडाला बहमनी राजवट शिवरायांच्या अगोदर बहमनी राजवट म्हणून होती. तर त्या राजवटीमुळं आणि हा बलाढ्य असा मोठा पसरलेला असल्यामुळं याला बहमनी नावसुद्धा होतं. त्यानंतर मग जसे शिवराय आले त्यांनी जी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्यानंतर त्यांनी राजगड असं म्हणून घोषित केलं आणि तेव्हापासूनच हा किल्ला राजगड या नावाने ओळखला गेला.
व्हिडिओ थोडासा आपण मित्रांनो पळवत आहे, कारण पद्मावती माची आणि सुवेळा माची यांच्यामध्ये खूप असा डिफरन्स आहे. त्यामुळे आपण थोडा व्हिडिओ लांब होत होता, त्यामुळे थोडासा पळवला व्हिडिओ. तर तुम्ही व्हिडिओ बघू शकता, याच्यामध्ये आपण ज्या प्रकारे चाललेलो आहे. ओके,
तर मित्रांनो फायनली आपण इकडं पोचलेलो आहे. ओके, तर तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारचा काही नजारा आहे इथला. हे अशी भिंती बनवल्या होत्या त्यावेळेस. विचार करा किती भक्कम भिंती त्या, किती मोठ्या प्रमाणातल्या. आता हे पहा, गड अशा प्रकारचा असतो मित्रांनो. ओके, ही ह्या इकडून आपण बाले किल्ल्याहून इकडून आलो आपण. आणि ही तर अशा ठिकाणी जर आपत्कालीन परिस्थितीमध्ये जर काही राजांना वगैरे पळायची वगैरे वेळ आली इथले, तर ही अशा प्रकारची ना असा बोगदा होता. ही किती आहे बारीक बघू शकता तुम्ही. तर हे पाहू शकता मित्रांनो, इथं आपण आलेलो आहे फायनली.
मित्रांनो गडावर फिरायला कमीत कमी 2 दिवस तर लागतात, पण आपल्याला इथं कसं आहे जास्त वेळ नव्हता म्हणून आपण डायरेक्टली काय केलं, सुवेळा माची आणि पद्मावती माची या दोनच आपण हे केलेले आहेत माची. आणि नंतर सगळ्यात वर पहिल्यांदा जो गेलो तो बालेकिल्ला होता. तर या 2-3 स्पॉट केले, बाकीचं जे आहेत बरेच असे स्पॉट आहेत जे केलेले नाहीत आपण, कारण का पूर्ण करायचं म्हटलं तर 2 दिवस तर लागतात त्यासाठी. आणि अशा प्रकारचे पाहू शकता तुम्ही सहल वगैरे येते इथं छोट्या छोट्या मुलांची, तर तुम्ही पण.